आम्ही वृंदावन सिटी फेज 2 मध्ये राहतो आणि ही वेळ अशी आहे संध्याकाळची, जेव्हा आम्ही सगळे खाली येतो, एकत्र वेळ घालवायला आम्हाला मिळतो, एक आनंदाचे क्षण आम्हाला भेटतात. आमच्यासारख्या छोट्या न्यूक्लिअर फॅमिलीसाठी तर हे अगदी परफेक्ट ठिकाण आहे. मुलांना खेळण्यासाठी चांगल्या सुविधा आहेत, मुलं खूप आनंदात त्यांचा वेळ जातो आणि शिवाय सुरक्षेच्या दृष्टीने सुद्धा इथे CCTV cameras किंवा 24 तास गार्डची व्यवस्था असल्यामुळे मुलं अगदी एकटीही खाली आली तरी चिंता नाही वाटत आहे. त्यामुळे आम्हाला हा इथं राहण्याचा जो निर्णय घेतला तो आमच्यासाठी अगदी परफेक्ट डिसिजन आहे असं आम्हाला वाटतं.
फ्लॅट घेत असताना प्रत्येकाच्या मनात बांधकामाची क्वालिटी याबद्दल खूप महत्त्वाचे प्रश्न असतात. तर आम्ही इथे आता 2 वर्ष झाले राहत आहे. तर इथली बांधकामाची क्वालिटी आणि इथं वापरलेलं मटेरियल अतिशय उत्कृष्ट आहे. तसेच इथल्या बांधकामाचं फिनिशिंग सुद्धा खूपच सुंदर आहे. इथे असणारे रूम आणि बाल्कनी खूप स्पेशियस आहेत. तसेच इथे जिम, योगा हॉल, तसेच मुलांसाठी प्ले एरिया, वृद्धांसाठी वॉकिंग एरिया या सर्वच गोष्टींची सुविधा खूपच सुंदर आहे. मी तर म्हणेन की हा एक कंप्लीट लाईफस्टाईल प्रोजेक्ट आहे.
आम्ही आधी कराडमध्ये खूप प्रोजेक्ट बघितले, पण कल्याणी असोसिएटचा असा वृंदावन सिटी हा प्रोजेक्ट असा कुठेच नाही. अख्ख्या कराडमध्ये पाहिलं तर वृंदावन सिटी हा प्रोजेक्ट आणि लोकेशन वगैरे अतिशय छान आहे. NH 4 highway लगत आपला वृंदावन सिटी हा प्रोजेक्ट आहे आणि इथे आम्ही वृंदावन सिटीमध्ये घर घेतलं आहे. आम्हाला याचे खूप समाधान आहे. मुलांना खेळण्यासाठी वगैरे प्रशस्त असे गार्डन वगैरे, वॉचमॅन वगैरे, सेक्युरिटी इतकी छान आहे आणि आम्हाला त्याचं खूप समाधान आहे.
इथे फक्त चार भिंती मिळाल्या असे वाटले नाही, इथे घराला घरपण आहे. रोजची सकाळ एक नवीन वाटते, इथे मनाला शांती मिळते. हायवे लगतचा हा भाग खूप फास्ट डेव्हलप होत आहे, त्यामुळे इथे घेतलेले, वृंदावन सिटीमध्ये घेतलेले घर म्हणजे एक इन्व्हेस्टमेंटच आहे आणि ह्या इथे पुढे खूप व्हॅल्यू येणार आहे.
सातारा जिल्ह्यात अशी सोसायटी कुठेच नाही, त्यामुळे आम्ही इथे घर घेतले.
आम्हाला फ्लॅटचं प्लॅनिंग खूप आवडलं. क्रॉस व्हेंटिलेशन, मोठी खिडकी, भरपूर नैसर्गिक प्रकाश, तसेच कन्स्ट्रक्शन करत असताना वास्तुशास्त्रानुसार कन्स्ट्रक्शन करून घरातील प्रत्येक कोपऱ्याचा विचार केल्यामुळे घरामध्ये खूप प्रसन्न वाटते. आम्हाला वृंदावन सिटीमध्ये येऊन आपल्या स्वप्नातलं घर मिळाल्यासारखं वाटतं, जिथे आमच्या मुलांसाठी शांतता आहे, तसेच वयस्कर लोकांसाठी शांतता आहे, मुलांसाठी सर्व सोयी उपयुक्त आहेत. वृंदावन सिटीने आमची लाईफस्टाईलच चेंज केलेली आहे.
आम्ही 2 वर्ष झालं वृंदावन सिटीमध्ये राहायला आलोय. वृंदावन सिटीमध्ये मेंटेनन्स, सिक्युरिटी, स्वच्छता खूप छान आहे. नोकरीनिमित्त बाहेर गेलो तरी मन खूप शांत राहतं, कारण घरी असं सिक्युरिटी खूप छान असल्यामुळे कशाची काळजी राहत नाही. तसंच इथले वातावरण पण खूप छान असते. इथे सगळे एकमेकांना खूप ओळखतात आणि सण उत्सव एकत्र साजरे केले जातात. वृंदावन सिटी ही एक घर नसून कम्युनिटीच आहे आणि या सगळ्याचा आम्ही एक भाग आहे, याचा आम्हाला खूप आनंद वाटतो.
आमचे पुण्या मुंबईचे कधी नातेवाईक येतात तेव्हा त्यांना पुण्याच्या हायफाय सोसायटी सारखं फील येतं.
We love Vrundavan City.